खर देशा दगडाच्या देशा असे वर्णन राम गणेश गडकरी यांनी केलेला आपला भारत देश आणि आपल्या भारत देशाला राखट व कणखर बनवण्यासाठी ज्या थोर वीरांनी रक्त सांडले, रक्ताचे पाणी केले आणि आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले, तो आज स्वातंत्र्याचा दिवस म्हणजे पंधरा ऑगस्ट आपण साजरे करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. दे सलामी इस तिरंगे को, दे सलामी इस तिरंगे को, जिससे तेरी शान है, जिससे तेरी शान है, सर हमेशा ऊंचा रखना इसका, सर हमेशा ऊंचा रखना इसका, जब तक दिल में जान है, जब तक दिल में जान है. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान मान्यवर, ज्ञानाची ज्ञानगंगा पाजणारा गुरुजन वर्ग, ग्रामस्थ आणि माझ्या बंधू भगिनींनो, मी पूजा पिंटू माने, जिल्हा परिषद प्राथ. शाळा कण्हेरची विद्यार्थिनी, तुमच्या समोर माझा विषय मांडते सोशल मिडिया आणि आजची तरुणाई. सोशल मिडिया आणि आजची तरुणाई. आजच्या युगात सोशल मीडिया हे जगातील सर्वात जलद संप्रेषणाचे साधन बनले आहे. मग सोशल मीडियाची साधने कोणकोणती? तर ती म्हणजे व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब अशी अनेक साधने आपल्याला पाहायला मिळतात. ज्या प्रकारे नाण्याला दोन बाजू असतात, तसेच सोशल मीडियाचे चांगले आणि वाईट असे दोन पैलू आहेत. मित्र हो, आजचा तरुण युवक चांगल्या गोष्टींकडे कमी आणि वाईट गोष्टींकडे जास्त वळलेला आपल्याला दिसतो. सोशल मीडियावरील आजचा तरुण युवक आपल्या कामाचा झेंडा गिरवत एवढा गुरफटलेला दिसतो की तो युवक म्हणतो की तो युवक म्हणतो आहेस तरुण तर घे मजा करून, आहेस तरुण तर घे मजा करून, जाशील मरून तर टाकतील पुरून, जाशील मरून तर टाकतील पुरून. हे असले विचार आजचा तरुण युवक करत आहे. मजा, मस्ती, आनंद, हसत आयुष्य जगावेच, परंतु मजा करताना स्वतःला, आपल्या आई वडिलांना आणि समाजाला त्रास होऊ नये याचीही काळजी घ्यावी. आजचा युवक मोबाईलच्या मागे पळत सुटला आहे. जगायचे कसेही विसरून गेला आहे. अहो युवक म्हटलं की कोण? अहो युवक म्हटलं की कोण? जो संकटाशी अडीअडचणीशी सतत झुंज देतो तो युवक. शरीरात शक्ती असणारा आणि डोक्यात बुद्धी असणारा युवक. लाथ मारेल तेथे पाणी काढणारा युवक, अशी युवकाची व्याख्या होऊ शकते. पण पण आजचा युवक कोठे आहे? आजच्या युगात या युवकांमध्ये असले गुण आहेत का? तर नाही. आजचा युवक संकटात अडीअडचणीत असला की त्याला एकच उपाय सुचतो, तो म्हणजे आत्महत्येचा. मला तर त्या युवकासाठी म्हणावेच वाटते, मला तर त्या युवकासाठी म्हणावेच वाटते, ना शरीरात शक्ती आणि ना डोक्यात बुद्धी. तो बोलतो तो बोलतो फेसबुक, व्हाट्सएप, इंस्टाग्राम के दीवाने मस्ताने हो गए और गूगल बाबा हमारे लिए ज्ञानी हो गए, और गूगल बाबा हमारे लिए ज्ञानी हो गए. आजचा युवक डोळे असूनही आंधळा आहे, तोंड असूनही मुक आहे, कारण तो प्रत्येक सेकंद, मिनिट, तास, दिवस आणि वर्ष वाया घालवत आहे. मित्र हो, सोशल मीडियावरील फेसबुक आणि इंस्टाग्राम यांचा युवकांवर एवढा प्रभाव पडला आहे की त्या युवकाला एखादी रील बनवायची असेल तर कोणत्या प्रकारचा कंटेंट वापरायचा, काय तर म्हणे ट्रेंड आहे ट्रेंड, काय तर म्हणे ट्रेंड आहे ट्रेंड, नाद करते काय यावंच लागतंय यावंच लागतंय. अहो कुठून, अहो कुठून, खोटं खोटं बोलायचं नाही आणि कॉपी करायची नाही. आणि यापेक्षा वेगळंच काय सांगायचं म्हणजे, अहो युवक रात्री झोपेत जरी असला तरी तो चावळतो आणि मध्यात उठून बडबड करतोय. चांगल्या बोले कुहू, नाद करते काय, हॉटेल भाग्यश्री, हॉटेल तिरंगा, क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर यावंच लागतंय, यावंच लागतंय. अरे वेड्या, अशा प्रकारचे वेडे प्रकार युवक करत असताना आपल्याला दिसतं. अरे वेड्या, पण सोशल मीडिया जेवढी वाईट वाटते तेवढी ती वाईट नाही. त्यावरून आपल्याला चांगल्या गोष्टी पण मिळतात ना. एखाद्या ठिकाणी काय घडतंय हे एका मिनिटात मोबाईलवर बातमी समजते. मुलांना अभ्यास करण्यासाठी ई लर्निंग सुविधा खूप चांगल्या प्रकारे उपलब्ध आहे. मुलं शिकू शकतात, ज्ञानी होऊ शकतात. ज्या मुलांची लग्न होत नाहीत, झालेले नाहीत, त्या मुलांसाठी शादी डॉट कॉम यावरून योग्य स्थळे मिळू शकतात. शेतकऱ्यांच्या समस्या सोडविल्या जाऊ शकतात.
Online online.
On ऑनलाईनच्या या काळात आता पैसे चोरीचा विषयच नाही. पैसे खिशात ठेवायची गरजच नाही, कारण तुम्ही मोबाईलवरून लगेच ऑनलाईन पेमेंट करू शकता. थोर पुरुषांची पुस्तके वाचू शकता, त्यांचा आदर्श घेऊ शकता. अन्याय करणाऱ्यांपेक्षा तो सहन करणारा खूप मोठा गुन्हेगार असतो. अन्याय करणाऱ्यांपेक्षा तो सहन करणारा खूप मोठा गुन्हेगार असतो. उठा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असे सांगणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आदर्श घ्या. समाजातील काही वाईट लोकांचा विरोध असूनही मुलींसाठी पहिली शाळा काढणारे महात्मा ज्योतिबा फुले यांचा आदर्श घ्या. परस्त्री माते समान मानणारे, परस्त्री माते समान मानणारे, वयाच्या अवघ्या सोळा वर्षी स्वराज्य स्थापनेची शपथ घेणारे, वयाच्या अवघ्या सोळा वर्षी स्वराज्य स्थापनेची शपथ घेणारे, मोजकेच मावळे एकत्र घेऊन गनिमी काव्याने शत्रूला मात देऊन तीनशे एकसष्ट किल्ले जिंकणारे, सर्व धर्म समभाव मानणारे श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श घ्या. सोशल मीडियाच्या आहारी गेलेल्या तरुणाईला मला एवढंच सांगायचं आहे की आयुष्य खूप सुंदर आहे, त्याचा असा चुकीच्या पद्धतीने वापर करू नका. जाता जाता एवढंच सांगेन की जाता जाता एवढंच सांगेन की या जगात सगळ्यात किमती काय असेल तर ते वेळ आहे. वेळेचा वेळेचा सदुपयोग करा. सोशल मीडियाच्या नादात आपले आयुष्य खराब करू नका. बाहेर पडल्याशिवाय जग कळत नाही, बाहेर पडल्याशिवाय जग कळत नाही. मीपणा सोडल्याशिवाय माणूस जुळत नाही, मीपणा सोडल्याशिवाय माणूस जुळत नाही. कोणासाठी तरी धावून गेल्याशिवाय माणूस उजत नाही, कोणासाठी तरी धावून गेल्याशिवाय माणूस उजत नाही. आणि कष्ट केल्याशिवाय सुख समाधान मिळत नाही, आणि कष्ट केल्याशिवाय सुख समाधान मिळत नाही. आणि हे तेव्हाच होईल जेव्हा ही तरुणाई सोशल मीडियाचा पाहिजे तेवढाच वापर करेल. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.